तर पहा सोनपापडी दीदीना आणि शंभूना हरभरा पण उपटलं आणि आता चाललो आम्ही घरी. तर त्याला हरभऱ्याचा हुळा खायचा होता आणि त्याला
तर बघा मस्त असा आपला हुळा मस्त भाजलेला आहे बघा, एकदम भारी. आणि इकडे सगळे जण बसलेले.
जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde YouTube चॅनलवर.
तर दुपारची वेळ आहे आणि आलेलो तो वावरामध्ये, कारण बाजरी बघा मस्त अशी झालेली आहे. त्याच्यामध्ये वक्कर बी आणला होता, पण मग थोडं थोडं गवत बिदीमध्ये राहिलंच होतं, तर मग ते आलेलं होतं काढायला.
तर आता सकाळपासून येत होतो आम्ही खुरपायला, पण दुपारी गेलो जेवण करायला घरी आणि आता जेवण करून पण आले. आणि आता म्हटलं चला आता थोडी बाजरी राहिली होती आपली खुरपायची, तर बाजरी खुरपायला आलो होतो.
आणि मग त्याच्यानंतर म्हणजे आता थोडीशी तिकडून खुरपीत आणलेले एक दोन सारे, आणि त्याच्यानंतर आता इकडे राहिले, तर एवढी आता घेणार आहे आम्ही, कारण आज तर काही होणार नाहीये म्हणा, कारण आम्ही दोघी जणीची खुरपायला. तर चला आता जेवढी होईल तेवढी ऐक नाही मग काय
मग काय गवत काय लई नाही बाजरीमध्ये.
लई नाही, पण मग कुठं मुडं आहे तर मग जसं ते वखर मारेल होता बिदीमध्ये राहिले ना.
हम्म. तर पहा म्हणजे आज आमची बाजरी काही झालेली नाही तिथून आणि इथलं खुरपीत आणलेली आहे. तर अर्ध खुटण पण केलं होतं. आता घरी जायचं होतं, म्हटलं चला कोथंबीरकडून चक्कर मारून येऊ. तर ही लहान लहान कोथंबीर आहे आपली, म्हणजे दुसऱ्या टप्प्यातली. तर पहा ही आपली दुसरी कोथंबीर, म्हणजे पहिल्यांदा टाकेल ती कोथंबीर होती आणि कोथंबीरला फुलं पण भरपूर आले. आता काय ती कोथंबीरचं चालू आहे धनेलाच ठेवू म्हणून.
पहा ना किती मस्त कोथंबीर झाली बरं पहा. आणि सुरुवातीची म्हणजे पलीकडले पाच सहा सारे का ते आम्ही उपटून नेले होते मार्केटला. आणि मार्केटला म्हणजे आता खरं तर काही भाव नाही बरं का, तर तुम्हाला माहिती आहे आता कोथिंबीरचे भाव इतके म्हणजे हे होऊन गेले का एकदम कमी, तर त्याला अजिबात सुद्धा भाव नव्हता. तर मग पलीकडले एक समजा एक गाडी भरली भरली होती आम्ही नेलेले, तर ते काय भाव नाही गेले. तर मग सगळे म्हणायला लागले का न्यायला बी परवडत नाही ती, होऊन द्या म्हणते हाय की नाही.
आता मग आता आम्ही या कोथंबीरला पाणी पण दिलेलं आहे आणि आता धण्यासाठी ठेवलेली आहे. कारण की शेतकऱ्याचं कसं राहतं, कोणतं पण पिकाचं म्हणजे पीक केलं का त्याला म्हणजे कष्टच करावं लागते.
तर बघा किती मस्त अशी कोथिंबीर आली आहे, पण आता त्याला काय म्हणजे आता भाव नसल्यामुळे काय आता बरी घरीच आहे की नाही. धने होती ना आपल्याला भरपुरीचे,
धणे होती ना, आता पाणी पण दिलेलं आहे आणि आता फुलं तर भरपूर आले, तर आता धण्यासाठीच ठेवावं लागेल.
पहा ना किती मस्त आली. आणि पूर्ण तुम्ही बघा एकदम असा मस्त प्लॉट आहे, डायरेक्ट इतकी मो इत म्हणजे भरपूर असे पैसे झाले असते बरं का. पण आता ते कसं आहे काय म्हणते ना, जेव्हा आपल्याला म्हणजे आपल्या वावरामध्ये जेव्हा माल येतो तेव्हा त्याला भाव नाही राहत, नाहीतरी शेतकऱ्यांची तशीच प- परिस्थिती आहे. कारण आप काय म्हणते ना, शेतकऱ्याला पिकवता येतं पण इकवता येत नाही, अशी गंमत आहे, है का नाही?
पण मग तरी पण एक कष्टाला फळ राहतच. जाऊ दे, आता आपण कोथिंबीर केलं होतं, कोथिंबीरमध्ये आपल्याला काही परवडला नाही, पण शंभर टक्के आपल्याला धन्यामध्ये तरी परवडणार आहे, कारण की धने भरपूर होतील.
अगं पण मग तेच ना ग, पण आता आपण काय म्हणलो, चला बाई आता कोथंबीर टाकली म्हणजे मग दे उपटून नेली म्हणजे मग रान मोकळं होतं. पण मग आता तू विचार कर ना, याला पाणी द्यावं लागन, धने कधी येतील, मग कधी चोळायचे, कधी तयार व्हायचे, म्हणजे आता पुढची प्रोसेस लंबीच आहे ना ग. मग मग आता काय बरं आहे, आता जाऊ दे मरू दे.
हा
मग आता काय म्हणते ना, डायरेक्ट फुकट द्यायपेक्षा कसं तरी केलेलं बरं आहे की नाही?
मग काय. आणि कोथिंबीर पण पाहा किती एकदम मस्त अशी घासावानी बसली ती, एकदम एकसारखी आणि एकदम भारी फुलं आलेले.
पण मग आता काय जाऊ दे, भरपूर होईन आपल्याला धने बी चांगले होतील. आणि जरी ह्या म्हणजे पहिल्या टप्प्याला जर नाही भाव भेटला तर पुढच्या टप्प्याला तर भाव भेटणारच आहे की नाही आपल्याला.
हा आता दुसरा टप्पा पण चांगला उतरून आला ना.
हा ना, मग काय आता जाऊ दे मरू दे मग.
मग काय,
हा चला मग आता काय घरी.
चला घरी. तर पा आता चाललेलं आहे घरी, कारण की बाजरी पण खुरपेच झाली थोडी अर्धी आणि अर्धी आता उद्या खुरपावं लागन. तर दिवस पण भरपूर माळवला आता, म्हटलं घरी जाऊन बाकीचे काम करावं लागन.
आता जनावर ते अजून भरपूर राहिलं ना.
हम्म आय शंभू सोनपापडी चला ना.
चला
तर शंभू सोनपापडी आणि आरा पण आली ती वावरामध्ये. चला ना घरी, शंभू घरी नाही यायचं का?
चला.
तर पा आता घरी पण आलो गायन ती घेऊन, आणि दीदी त्यांचं लई चाललं होतं की हरभरा खायचं हिरवं. आज चाललेलं आहे हरभऱ्याच्या वावरामध्ये, पण काय माहिती आता आहे का नाही. दीदी खायचं ना हरभरा? तर हे पा आमची चिल्लर गँग कशी निघलेली, शंभू सोनपापडी आणि दीदी. शंभू कुठं चालला
हरभरा
हरभरा खायला? दम्मानी चला, कुठं जायचं, कोणत्या वावरात जायचंय आपल्याला?
हरभरा या
तर पहा आपले कांदे, म्हणजे हे रोपाचं वावर होतं आणि रोपाच्या वावरामधलं जे रोप होतं खुडेल त्याला पाणी दिलं तर एकदम मस्त आले आता. सोनपापडी हरभरा आहे का पाय ना,
हे सगळं वाळून गेलं सगळं.
काय झालं, सगळं वाळून गेलं?
हे बघ.
हिरवं आहे का आता? हम्म सोनपापडी म्हणते सगळं हरभरा वाळून गेलं. हे पहा आरा पण उपटायला लागली लगी, शंभू पण. तर पहा सोनपापडी दीदीना आणि शंभूना हरभरा पण उपटलं आणि आता चाललो आम्ही घरी. तर त्याला हरभऱ्याचा होळा खायचा होता आणि त्यांना म्हटलं वाळ्याला घेऊ, तर वाळ्याला नाही घेतलं त्यांनी, हिरव्याच घेतलं. आता हिरव्याचाच होळा करावा लागन. चला दिदू माझ्याकडे दे बाई, चाल चला आता आम्ही घरी चाललेलो आहे. तर घरी जाऊन हरभरा खायचंय आपल्याला. हा ना आरा, सोनपापडी हा ना, चला मग काय.
चला कोणा कोणा हुळा खायचा?
मला
चला सारखा बाजूला मग.
दीदी काय खायचं?
त्यांनी पाहा खासाठी हिरवच हरभरा.
अय दीदी काय खायचं तुला?
हरभरा.
हरभरा खायचं का?
हुळा
हुळा हुळा
ती वाळायला तर उपटून पण नाही देणार, ते नाही नाही हिरव्याच खायचा.
बरं आहे ना, हिरव्याच
थोडं वाळायला ना बनत बाहेर लागलं असतं.
ते ऐकायलाच नाही दोघी पण.
हिरव्याला आहे ना टाइम लागतो.
टाका ना टाका ना टाका ना टाका ना. तसं नाही,
तर पहा आता यांचं चालू आहे हरभऱ्याचा होळा करायचा आणि हिरवा हरभरा आणेल त्याच्यामुळं ते
अरे धुराला रे.
टाइम लागणार याला भाजायला.
लई हिरवा ना, थोडं वाळायला पाहिजे.
हा थोडं वाळायला पाहिजे होतं. शंभू सरक.
टाइम लागणार आता याला. हा ना, लय दूर झाला.
हम्म ए शंभू सरक.
शंभू सरक शंभू सरक. <laughs> शंभू सोन पापडीन ती नाचायला लागली पा.
एवढंच आहे ना?
एवढंच
एवढंच आणलं होतं ना,
हा
अहो एवढंच लई होईन ते,
लय बहीण ते.
लय पाहिजे
लागलं येईन त्याला
आणि मग शंभू मागवाय पोरं पहिले कशी नाचू राहिले.
माग होय.
हिरव्याचा हिरवा होळ्याला टाइम लागतो ना.
जास्त आतमध्ये पुरं ते वल्लाय ना का आतमध्ये भाजायला त्याला टाइम लागतो, पण हिरव्याच खायला बाहेर राहत.
हम्म
हे असं
अरे मग खाली तर लय जळणार ते, काही नाही जळणार.
हम्म नाही जळत का?
अगं सोमवार सरक.
हे पा यांच्या हातातलं किती भाली गळलं खाली.
हा
शंभूच पप्पा सवय लागली कडे आता.
हुळा खाऊन गो आता कंटाळा आला ना त्यांना.
सवय काय असंच भाजा लागला
हरभर किती चालू आहे ना,
पाणी भरायला जाते का होळा खायला जाते पण?
करू घ्या आता जाळ बाजू बाजूला.
त्याचा का?
हा
नाही नाही, हे चांगलं भाजा नाही, एक काढायला का
ताईच्या हातातलं भाजलं नाही ना ताई,
आम्ही पहिल्यांदाच बाजू राहिली.
त्याच्यामुळंच
हा खाली गम
भाजलं का नाही ताई?
भाजलं नाही काय माय पुरतं भाजलं.
बस झालं. पप्पा पण आले आता हरभरा बाजू लागायला.
मग आता आपल्याला समजा ते नेमकं कसं करायचं.
म मम्मी चला ना, मम्मी चला ना.
मम्मी नाही येणार, मम्मी एकादशी आज
इकडे बी जाळ इकडे बी जळण नाही पाहिजे.
लय जळण बरं ते.
नाही
दम्मनी लय जाळ लावलं येईन इथं. हे पा हरभरा असं कळत चांगलं.
या असं हरभर गळायला पाहिजे.
हम्म आपल्याला काही येईना नाही ना.
ते बाजूला करा खरं. तर बघा मस्त असा आपला हुळा मस्त भाजलेला आहे बघा, एकदम भारी. आणि इकडे सगळे जण बसलेले लगेच खायला. दिदू मांडी घालून बैस ना यारा.
शंभू बेस खाली.
शंभू खाली बैस ना.
आईला आवाज दे ना, आईला बोला ना.
आईला उपास आहे.
आईला उपवास आहे.
शंभू तिकडे नाही आई,
हे राहिलं काय भाजायचं?
ती बरोबर भाजत आहे.
शंभू इकडे आई.
बरं आहे मग काय. इकडे आई घरामध्ये.
लई दूर लागू राहिला.
इकडे
नाही बसत चटका, नाही बसत काहीच नाही. शंभूला हरभरा खायचंय हाय शंभू?
येल धर, येल धर ना.
भाजलं बरं का. शंभू तुला देऊ सोलवण? खाली बेस.
चांगलं भाजलं का नाही?
एकदम मस्त वाढलं,
मस्त भाजलं ना?
पूर्ण वणीच लागलं.
हा मस्त ते अं, हिरवं आहे ना अजून. वाळल्याच नंतर एकदम मस्त कुरकुरीत होते बरं का दाणे, पण ते आता हिरवं आहे ना.
असं पण एक बार एकच नंबर लागू राहिला.
हम्म, दिदू तुला खायचं नाही का? बैस ना खाली मग. तर बघा सगळेजण मस्त हुळा खाऊ राहिले. अरे आयतच आयतंय काय तुला? आई सोलून देऊ राहिल्या. चांगला आता का
हा
सोनपापडी? चांगला आला खुळा, एक नंबर
हा.
एकच नंबर म्हणा, भारी लावतो म्हणा.
आहे का नाही? शंभू तू खातो दादा? हा.
हे तर लईच गरम आहे.
दमन खायला.
धर शंभू.
एक एक घाल ना, एक एक घाल ना.
शंभूला काय आवडत नाही का रे शंभू?
सगळं काळ काळ तू नाही पाहिजे. हो.
त्याला सोलता येत नाही ना.
अजून एकच एकच घेतला आता.